एक राजा होता आणि त्याला किती, तुमच्या अंदाजे किती?
दोन राणी.
नाही, कमी पडतात. एक राजा होता आणि त्याला चार राण्या होत्या. पहिली राणी इतकी सुंदर होती की तो त्याला सोबत घेऊनच फिरायचा. दुसरी राणी इतकी सुंदर होती की तो तिच्याकडे बघतच बसायचा. आणि तिसरी राणी इतकी सुंदर होती की तो तिला सोबतच घेऊन बसायचा. आणि चौथ्या राणीकडे मात्र त्यानं कधी सुद्धा लक्ष दिलं नाही. एक दिवस तो राजा म्हातारा झाला. म्हातारा झाल्यानंतर मरणासंत अवस्थेत पडल्यानंतर त्यानं आपल्या तीनही राण्यांना जवळ बोलवलं आणि म्हणाला, मी रात्रीचा दिवस करून काबाड कष्ट करून तुमचा प्रत्येक हट्ट पुरवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. मी रात्रंदिवस तुमच्यासाठी घालवलेला आहे, तुमचा हट्ट पुरवलाय. मग आता मी म्हातारा झालोय, काही दिवसात मी मरणार आहे. मग मी माझं सारं आयुष्य तुमच्यासाठी खर्च केले म्हटल्यावर मी मेल्यानंतर माझ्यासोबत कोण येईल? हा प्रश्न त्यानं पहिल्या राणीला विचारला. मी मेल्यानंतर तू माझ्यासोबत येशील का? हा पहिल्या राणीला प्रश्न विचारल्यानंतर पहिली राणी त्याला म्हणाली, मी तुला आवाज जाऊ सुद्धा नाही, डायरेक्ट आरुतुरुच, मी तुला मेलेल्या ठिकाणी सोडून जाणार आहे. राजाला वाईट वाटलं. राजाने आशेने तोच प्रश्न दुसऱ्या राणीला विचारला, तू माझ्यासोबत येशील का? दुसरी राणी म्हणाली, मी तुमच्यासोबत येईन, पण कुठंपर्यंत? स्मशानापर्यंत. तिथून पुढं राजाला फार वाईट वाटलं. राजाने आशेने तोच प्रश्न तिसऱ्या राणीला विचारला. तेव्हा तिसरी राणी म्हणाली, मी तुम्ही मेल्या बरोबर दुसऱ्यासोबत निघून जाणार आहे, मी तुमच्यासोबत येणार नाही. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. राजाला फार वाईट वाटलं. राजाला पश्चाताप झाला आणि तो पश्चातापाने रडू लागला आणि विचार करू लागला, मी माझं आयुष्य ज्यांच्यासाठी खर्च केलं त्या कधीच माझ्या नव्हत्या. मी आयुष्य, वेळ, पैसा सगळं काही फुकट खर्च केलं. हा राजाला फार वाईट वाटायला लागला आणि तो जोर जोरात रडू लागला. तेव्हा त्या राजाचा रडण्याचा आवाज ऐकून चौथी राणी जी दाराजवळ बाहेरच्या बाजूला उभी होती ती धावतच आत आली. तिने राजाकडे पाहिलं. राजाने तिच्याकडे कधी सुद्धा लक्ष दिलेलं नव्हतं ना तिची क्षणभर काळजी केली. तिच्या अंगावर अंगावर कपडे सुद्धा नव्हते, मुठभर मांसही नव्हते किंवा दागिनेही नव्हते. राजा बिचारा काय बोलणार, तो छताकडे पाहत रडत होता. ही राणी त्याच्या जवळ गेली, राजाचा हात आपल्या हातामध्ये घेतला. तेव्हा राणीचा कंठ दाटून आला आणि ती म्हणाली, मी तुमच्यासोबत काही कायम येईन, कुठल्याही प्रकारचा जन्म असो व कोणत्याही प्रकारचा असेल तरी मी तुमच्यासोबत कायम येईन, मी तुम्हाला कधीही अंतर देणार नाही, हे माझं वचन आहे तुम्हाला. राजा थक्कच झाला आणि तिच्याकडे बघतच बसला. हा म्हणाला, मेला प्रेम तर सोडा, प्रेमाचे कधी दोन शब्द सुद्धा बोललो नाही ना, तिची क्षणभर काळजी केली, ती असूनही माझ्यासाठी नसल्यासारखीच होती ना, तिची कधी विचारपूस केली आणि आज तीच तिचं सर्वस्व माझ्यासाठी अर्पण करत आहे. तेव्हा राजाला आनंद झाला आणि राजाने समाधानाने प्राण सोडला. आता मला सांगा, कोण होता तो राजा आणि कोण होत्या त्या चार राण्या की राजाने इतकं प्रेम देऊ नये की त्या तीन राणी त्या राजाला अंतर दिलं? कोण होता राजा? तो राजा दुसरा कोणी नसून आपण तो राजा. आणि त्यातली पहिली राणी जी आपल्याला मेलेल्या ठिकाणी सोडून जाते ते म्हणजे आपलं शरीर. दुसरी राणी ती म्हणजे आपले पती पत्नी, मित्रमंडळी, सगळे सोयरे, नातेवाईक आपल्यासोबत येतात कुठंपर्यंत. तिसरी राणी की जे आपण मेल्याबरोबर दुसऱ्याच्या नावावर निघून जाते ते म्हणजे आपली धन दौलत संपत्ती मालमत्ता जी आपण मेल्याबरोबर दुसऱ्याच्या वाट्याला निघून जाते. आणि चौथी दुर्लक्षित राणी जी आपण विना अहंकाराने निस्वार्थ भावनेने करायला पाहिजे ती म्हणजे आपली भक्ती, पुण्यकर्म जे आपण कधीच करत नाही, त्यासाठी आपण कधी सुद्धा वेळ देत नाही, ती मात्र कायम आपल्या सोबत येत असते. आपण आपल्या संसारातील व्यवहार ज्या मनाद्वारे करतो ते मन आपल्या ताब्यात येत नाही, हे जगातलं पहिलं आश्चर्य आहे. आपण आपला संसार ज्या मीद्वारे करतो त्या मीच रहस्य आपल्याला कळत नाही, हे जगातलं दुसरं आश्चर्य आहे. आणि संसारात क्षणाक्षणाला दुःख आहे अशी तक्रार सर्वजणच करतात, परंतु संसार सोडून देवाला आपलंसं करायला कुणीही तयार होत नाही, हे जगातलं तिसरं आश्चर्य आहे. विठ्ठल विठ्ठल.